आता आपण सरळ व्याजाची उदाहरणं सोडवणार आहोत. पहिलं उदाहरण आहे दसा दशे म्हणजेच दर साल दर शेकडा 8 दराने 3000 रुपये मुद्दलाचं 4 वर्षांचं व्याज किती होईल? आपल्याला सूत्र माहिती आहे सरळ व्याजाचं, स बरोबर म द क भागिले 100. इथे स म्हणजे सरळ व्याज, म म्हणजे असतं मुद्दल, द म्हणजे असतो दर. हा दर काय असतो तर दसा दशेमध्ये दिलेला असतो, दर साल दर शेकडा. आणि क म्हणजे मुदत, काळ. आता जर आपण उदाहरणाकडे नीट पाहिलं तर याच्यामध्ये म काय आहे तर 3000 रुपये हे मुद्दल आहे, म्हणजे तो झाला म. द दर, तर दसा दशे 8 दर आहे, म्हणजे 8 झाला द. आणि मुदत किंवा काळ आहे 4 वर्ष, म्हणजे क झाला 4. मग आपण म, द आणि क सगळ्यांच्या किमती इथे टाकूया, म्हणजे आपल्याला मिळाले 3000 गुणिले 8 गुणिले 4 भागिले 100. वरची 2 आणि खालची 2 शून्य गेलेली आहेत, म्हणजे आता काय झाले 30 गुणिले 8 गुणिले 4. 8 चौक 32 होतात, 32 गुणिले 3, 32 गुणिले 3 होतात 96 आणि वरचा 0 तसाच राहतो, म्हणजे उत्तर आलेलं आहे 960. म्हणजेच आपलं सरळ व्याज किती आलं तर आपलं सरळ व्याज आलं 960 रुपये. पुढचं उदाहरण बघूया. असंच एक सोपं उदाहरण आहे. दसा दशे दर साल दर शेकडा 12 दराने 6000 रुपये मुद्दलाचं 2.5 वर्षांचं, 2 आणि अर्धा आहे म्हणजे 2.5 आहे, 2.5 वर्षांचं व्याज किती होईल? आता मगाशच्या उदाहरणापेक्षा इथे काय वेगळं आहे तर इथे जी वर्ष आहेत त्याच्यामध्ये एक अपूर्णांक आलेला आहे. पुन्हा एकदा सूत्र आपल्याला माहिती आहे, म द क भागिले 100 आणि स म्हणजे काय, म म्हणजे काय, द आणि क म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे. मग आता इथे मुद्दल म काय आहे तर 6000 रुपये मुद्दल आहे. दर जो आहे दसा दशे तो 12 आहे, म्हणजेच 12 हा द झाला. आणि मुदत जी आहे, जो काळ आहे क, तो आहे 2.5, 2 आणि अर्धा. मग आता क हा 2.5 आहे तो तुम्ही दोन प्रकारे लिहू शकता. कसा तर आपण एकतर त्याचा अंशाधिक अपूर्णांक करून लिहू शकतो, म्हणजे 5 भागिले 2 किंवा 5/2 असा क लिहू शकतो, किंवा दुसरा प्रकार म्हणजे 2.5 असा लिहू शकतो. मी दुसऱ्या प्रकारे लिहिलेला आहे, त्यामुळे मला असं मिळणार आहे 6000 गुणिले 12 गुणिले 2.5 भागिले 100.
तुम्हाला जर दशांश चिन्ह आवडत नसेल, तुम्हाला अपूर्णांक जास्त आवडत असेल तर तुम्ही 2.5च्या ऐवजी 5/2 असं लिहिलं तरी चालणार आहे. दोन्ही प्रकारे उत्तर बरोबरच येतं, सारखंच येतं. आता उदाहरणामध्ये पाहिलं तर वरची 2 आणि खालची 2 शून्य जात आहेत, म्हणजेच 6000ला 100नी भागले की उत्तर येतं आहे 60. म्हणजे आता मला 60 गुणिले 12 गुणिले 2.5 आहेत. मी 12ला जर 2.5नी गुणलं तर उत्तर येतं 30, म्हणजेच मला मिळाले 60 गुणिले 30. 60 गुणिले 30 म्हणजे साहित्रिक 18 आणि वरची 2 शून्य म्हणजे उत्तर आलेलं आहे 1800 किंवा 1800. म्हणजेच सरळ व्याज किती झालं तर सरळ व्याज आहे 1800 रुपये. 6000 जर मुद्दल असेल, दसा दशे 12 दर असेल आणि 2.5 वर्षासाठी जर ते मुद्दल घेतलं असेल तर त्याचं व्याज होणार आहे 1800 रुपये.